नमस्कार आपण पाहत आहे वन डे न्यूज सामान्य जनतेचा प्लीज गेवरे पायगाचे सरपंच मंगेश सावळे यांचे आवाहन महाराष्ट्रातील मराठा सरपंचांना चोवीस तारखेला गावोगावी रस्ता रोको आंदोलन करा समृद्धी महामार्ग साडे दहा ते एक वाजेपर्यंत करणार जाम की जास्त हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करू सन्मान्य गृहमंत्री सन्मान्य मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचावा सन्मान्य आदरणीय मनोज दादा जरांगे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे व तसेच मराठा समाजाच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं ठरल्याप्रमाणे दिनांक चोवीस तारखेला प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करायचं ठरलेलं आहे चोवीस तारखेला साडे ते एक वाजेपर्यंत हा रस्ता रोको हो होणार आहे त्याचप्रमाणे पूर्ण गावातील पूर्ण तालुक्यातील पूर्ण जिल्ह्यातील सरपंचांना विनंती आहे मराठा बांधवांच्या सरपंचांना विनंती आहे की आपण आपल्या गावामध्ये अनाऊन्समेंट देऊन साडे दहा ते एक वाजेपर्यंत हा रस्ता रोको करायचा त्याच पद्धतीनं आमच्या तालुक्याच्या वतीनं फुलांबी तालुक्यामध्ये एक मोठा रस्ता जातो समृद्धी महामार्ग समृद्धी महामार्गावर या ठिकाणी आम्ही साडे दहा ते एक वाजेपर्यंत रस्ता रोको आंदोलन करणार आहे पोलीस स्टेशनला तशा असे निवेदन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे आणि समृद्धी महामार्ग साडे दहा ते एक वाजेपर्यंत रोज जोपर्यंत सगळे सोयरेचा कायदा लागू होत नाही तोपर्यंत रोज या ठिकाणी ब्लॉक करण्यात येणार आहे शांततेच्या मार्गाने आदर्श रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी होणार आहे तालुक्यातील ज्या लोकांना राजकीय पुढारी असतील प्रतिनिधी असतील जे लोक तालुक्या ठिकाणी कामासाठी येत असतात त्यांना विनंती आहे की चोवीस तारखेला शनिवारी साडे वाजता मनसूल सांगलीचा आपला जो समृद्धी महामार्ग आहे त्या महामार्गावर आपण साडे दहा ते एक वाजेपर्यंत रस्ता रोको आंदोलन करणार या ठिकाणी भरगाव वेगाने त्या ठिकाणी वाहना सुरू असतात नागपूरकडे जाणारे वाहनं असतात मुंबईकडे जाणारे वाहनं असतात खऱ्या अर्थानं तो रस्ता तोंडी करणं हे मराठ्याचा गलिमिकावा या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून तमाम मराठा बांधवांना विनंती आहे कमीत कमी शेकडा मराठे शेतोच शे मराठे त्या ठिकाणी आपण हजर राहून हा रस्ता रोको यशस्वीरित्या या या एखाद्याचा अपघात झाला किंवा काही दुर्घटना घडली याला सर्वस्वी पोलीस प्रशासन गृहमंत्री व मुख्यमंत्री हे जबाबदार असतील कारण की शांततेच्या मार्गाने आम्ही हे आंदोलन करत आहे पर्याय शासनाकडे आहे तो असा आहे की जेवढे मराठा समाज बांधव आहे जनरल डायर सारखं त्यांना एका ठिकाणी आणायचं त्याच्यावर एखादा अनुभव टाकायचा नाहीतर गोळ्या घालून त्यांना मारून टाकायचं नाहीतर मग आमचा जो सुप्रीम कोर्टाने कायदा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला अधिकार आहे शांततेच्या मार्गाने दहा ते एक वाजेपर्यंत शनिवारी चोवीस तारखेला बंद राहणार आहे हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये बसवा जेणेकरून अंगाव वेगाला किती वाहने येणार नाहीत आणि आले जरी एखाद्याचा गप्पा जरी झाला तर याला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस प्रशासन जबाबदार असेल या ठिकाणी आम्ही आवाहन करतो धन्यवाद आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा